नमस्कार मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आज आपण आलतो पेडगावच्या आदत बैल मैदानात आणि या मैदानात कोणकोणती बैल आलेत बघूयात चला तर मग. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका हिंद केसरी सर्जा सुद्धा आलाय बघा आज. नो शास्त्री पिन आलाय बघा आज पेडगाव मैदानात. भैया नमस्कार.
नमस्कार.
शास्त्रीच गुलाल भरपूर झाला आहे ना?
हो.
कोणकोणत्या मैदानात राहिलं?
अ, शास्त्री सिद्धेश्वर कुरवलेला एक नंबर केला, अंगापूरला एक नंबर केला, बऱ्याच ठिकाण राहिला.
हम्म हम्म बर बऱ्याच मोठ्या मैदानात एक नंबर केलाय त्याने. आज कुणा बरं नियोजन आहे त्याचं?
शास्त्रीचं तुषार बाह्यांनी केले नियोजन.
भैयांनी केलंय का? शुभेच्छा भैया तुम्हालाच.
धन्यवाद.
जावेद भैयांचा सर्जा सुद्धा आहे बघा आज पेडगाव मैदानात. निंबाळकर सरांचा आणि विठ्ठल नानांचा सर्जा सुद्धा आहे बघा आज. सर्जा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, अमित केदारी.
आज कोणकोणती बैल घेऊन आलाय?
आज अ, विराट आणि छोटा विराट हे घरची गाडी पाळणार आहे.
मित्रांनो, विराट आणि छोटा विराट सुला सुद्धा आलाय बघा आज. विराट एक्केचाळीस एक्केचाळीस बरे आत्ता चर्चेत आहे का हो दादा विराट, है ना?
आता तसं तर प्रामुख्याने खेळ आमचा सेकंदाचा आहे, तर मैदानाची आवड असल्यामुळे चांगल्या ठिकाणी आम्ही येतो पाळायला.
हम्म हम्म आज दादा गाव कुठलं हो तुमचं?
आमचं गाव अ, मावळ तालुक्यात येतं, ताजे गाव आहे आमचं.
हा, लांब आलाय दादा तसं आहे ना? लांब आलाय आज
लांब नाही तरी दोनशे तीस दोनशे चाळीस किलोमीटर पडतं आम्हाला यायला इकडे.
है ना? गुलालासाठी फक्त लय कष्ट का हो दादा गुलालाला,
हो, फक्त गुलालासाठी. आता बैलगाड्यामध्ये सगळं पैशासाठी तर कोणी येत नाही, फक्त गुलालासाठी सर्वजण येतात आता.
है ना? शुभेच्छा दादा तुम्हालाच.
धन्यवाद.
हो, मानघरचं वादळ सुद्धा आलाय बघा आज पेडगाव मैदानात. भैया नमस्कार.
नमस्कार.
लकी ग्राउंड का हो वादळचं है ना?
हो.
कायम या मैदानात राहतो
राहतो की आतापर्यंत वर पळावला तो फायनल उभा राहिला.
है ना?
हा.
आज कुणा बरं आहे हो वादळचं नियोजन?
आज आहे शास्त्रीवर.
शास्त्री बरं आहे का? चांगलं नियोजन आहे ना? ती वासरू चांगलं पळते.
हो.
शुभेच्छा भैया तुम्हाला आज.
धन्यवाद.
चिक्करांचा माऊली सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज पेडगाव मैदानात. नो कळंबीकरांचा रुस्तुम हिंद हिंद केसरी शंभू सुद्धा आलाय बघा आज पेडगाव मैदानात. नो अंबरनाथ वाटेगावचा बादल सुद्धा आलाय बघा आज पेडगाव मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणा बरं आहे बादल?
बादल शिवाजीनगरच्या शूटरवर.
शूटर बरं आहे का? बादल आता चर्चेत आहे का हो खूपच है ना?
होय.
आज कसं आहे पेडगावचं मैदान?
आहे की, चांगला आहे.
चांगलं आहे ना? शुभेच्छा भैया तुम्हाला. मुळशीचा सर्जा सुद्धा आलाय बघा आज पेडगाव मैदानात. भैया नमस्कार.
नमस्कार.
मागल्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आहे ना अंगापूरच्या, चांगलं नियोजन केलेलं तावपिन है ना?
अंगापूरचा. हो.
आज कोणा बरं आहे?
आज माईबे आहे.
माहिब्या कुठला?
संदीपबाई माळी.
संदीपभाई माळीचा का? या आधी पाहिल्या का गाडी हो दादा?
नाही नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच आहे का? चर्चेत आला आहे ना सर्जा आता दादा है ना?
हां.
आज पेडगावच्या मैदानपासून चर्चेत. कितवा गुलाल हो दादा पेडगावच्या मैदानपासून?
पेडगाव चौथा.
चौथा गुल चौथा गुलाल का? आता काय अडचण येत नसेल है ना? शुभेच्छा भैया तुम्हालाच.
धन्यवाद.
नमस्कार. आज कोणकोणती बैल घेऊन आला?
नमस्कार. आज अ, भाल्याला आणले आणि कैचीला आणली.
भाले आणि कैची सुद्धा आले बघा. गाव कुठलं हो दादा?
वाटेगाव.
वाटेगाव. आज कसं कसं नियोजन आहे दोघांचं?
आज काय या, आम्ही पहिलाच अड्डा आणला या भाले. हो, भाल्याला बाहेर आजच काढला आहे.
पहिलाच अड्डा आहे का त्याचा? आज पहिल्यांदाच काढला?
पहिल्यांदाच आज आणला आहे.
आदत आहे का?
आजच आहे.
आज कसं नियोजन केलंय कोणावर?
आज ह्यो कैची बरोबर घातला आहे.
कैची बरंच. घरचीच गाडी आहे का?
हो, घरचीच आहे.
या आधी पाहिल्या का फेऱ्या बिऱ्याला?
फेऱ्याला एक फेरा दिला आहे आम्ही आणि गाडी पळते चांगली.
हा, आज पहिलंच मैदान पेडगावचं आहे ना.
आज पहिलंच मैदान आहे पेडगाव.
शुभेच्छा दा तुम्हालाच.
शुभेच्छा.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय वासराचं?
काडतूस बोला.
काढतोस बोला का? गाव कुठलं?
भाकरवाडी.
भाकरवाडी. आज कोणाबर आहे नियोजन कसं आहे आज?
आज ते नाशिकचा बैल आहे.
नाशिकचा बैल आहे का? या आधी कोणकोणत्या मैदानात राहिला?
ते पण आला ते मागच्या मैदानात पेडगाव.
मागच्या मैदानात का? शुभेच्छा भैया तुम्हालाच.
धन्यवाद.
नमस्कार.
हा, एक मिनिट.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
ओंकार गोळे.
आज कोणता बैल घेऊन आला?
शिवाय.
मित्रांनो शिवा सुद्धा आलाय बघा. शिवाचं गाव कुठलं हो भैया?
मुळशी पिरंगुट.
मेशी पुरंग पुरंगर. हा लांब ना आलाय दादा तसं आहे ना? किती किलोमीटर भरलं का?
हो, लांब. एकशे चौसष्ट.
एकशे चौसष्ट. आज कुणा बरं आहे शिव?
चिखलेचा तेजा.
चिखलेश तेजा बरं आहे का? यादी पाहिल्या का गाडी आज?
हो, पळालेली.
पाहिल्या का? कोणत्या मैदानात राहील गाडी? का बिनजोडला पाहायची?
निमसोड निमसोड.
निमसोडला का? चांगलं नियोजन आहे का हो दादा आज तेजावर है ना? शुभेच्छा भैया तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
गणपत मदने.
आज कोणता बैल घेऊन आला?
भारत.
भारत पिन आलाय बघा. भारतचं गाव कुठलं हो दादा?
जाखणगाव रामसोडी.
झाकणगाव रामसवाडी. आज कुणाबर आहे भारत?
हा.
कुणाबर आहे नियोजन आज भारतचं?
ए पोरा, बैल कुठला पाहिजे? कुसावळीचा सूर्य.
सूर्य सूर्या बरं आहे का?
हां.
किती मैदान भारतचं दादा?
भारतचं हे चार पाच.
चार पाच झाले का?
हां.
शुभेच्छा दादा तुम्हाला.
हा.
शुभेच्छा म्हणलं.
शुभेच्छा.
हा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
अनिल मदने.
आज कोणता बैल घेऊन आला?
सुलतान, मोठा सुलतान लेंगऱ्याचा.
मित्रांनो सुल मोठा सुलतान लेंगऱ्याचा पिन आलाय बघा. आज कुणाबर आहे भैया सुलतान?
आज अं, ही नाशिकच्या वस्त्राला दिलं.
नाशिकच्या वासराबर आहे. सुलतानचं वय काय हो दादा?
वय आत्ता बैल अं, बारा वर्षाचा बैल आहे.
बारा वर्षाचं.
हम्म.
खूपच वय आहे ना ह्याचं.
हो.
आ कोणकोणत्या मैदानात राहिला हो दादा सुलतान?
सुलतान अं, मस्त मैदानात राहिलेला आहे.
है ना,
मोठ्या मोठ्या पायऱ्या पायऱ्या पायऱ्यात बैल पळाला आहे.
पाहिलाय का?
हम्म.
तुमच्या लेंगऱ्यात खूपच बैल आहे ना दादा आधीपासून नाद लेंगऱ्याला.
हो. हो, विनायक शेठ, विनायक विनायक शेठ देशमुख यांचा बैल.
विनायक शेठचा का?
हम्म.
शुभेच्छा भैया तुम्हाला आज.
हां, thank you.
महाराष्ट्राचा लाडका पुणे जिल्ह्याचे आन बान शान बकासूर सुद्धा आलाय बघा आज पेडगाव मैदानात. भैया नमस्कार. आज वेगळाच रंगवलाय भैया बकासूरला का हो? है ना, वेगळं काय तर आज चांगला दिसतोय है ना, देखना दिसायला लागलाय आज.
हो, वेगळं काहीतरी दिसतंय की.
आजचं मैदान कसं आहे पेडगावचं?
पेडगावचं मैदान चांगलंच असतं.
चांगलं जास्त आहे ना. किती वाजता निघलेलं का?
तरी साडेपाचला निघलेलं.
इथंच होता कुठं बकासूर?
नाही नाही, घरनं.
तिकडं आला का?
हो.
शुभेच्छा भैया तुम्हाला आज.
धन्यवाद.
सुळेवाडीकरांचा माणिकराव सुद्धा आलाय बघा आज पेडगाव मैदान. भैया नमस्कार.
नमस्कार.
माणिकराव खूपच मोठा दिसतोय गाव है ना?
होय, जास्त मोठा झाला.
काय वय आहे माणिकचं आता?
मानिक वय आहे की आत्ता तेवीस महिने.
तेवीस. अजून आदतच आहे है ना?
होय, आदत आहे अजून.
कसं काय आदत वाटत नाही की भैया है ना?
आता तर वाटत नाही.
आज कुणा बरं आहे भैया माणिक?
आज शिरसोडच्या रायफल.
चांगलं नियोजन केलंय का हो?
होय.
यादी पाहिल्या का गाडी?
नाही, पहिले पहिल्यांदाच आहे.
पहिल्यांदाच आहे का? शुभेच्छा भैया तुम्हालाच.
धन्यवाद.
झरेकरांचा बाजी सुद्धा आलाय बघा आज. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा बरं आहे बाजी?
हा विट्याचा चेंडू बरा आहे.
विट्या चेंडू बरं आहे का?
आपलाच खोंडा आहे, घरचीच दोन्ही बी बैल आहे बी.
आज घरची जोडी पाहणार का हो? है ना?
होय होय.
यादी पाहिल्या गाडी चांगली पळते.
ह्याच्या आधी पळायला चांगली गाडी पळते.
शुभेच्छा भैया तुम्हालाच.
Thank you.
हो, चर्चेत असणारा विटेकरांचा चेंडू सुद्धा आलाय बघा आज पेडगाव मैदान. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा बरं आहे आपला चेंडू?
झऱ्याच्या बाजीराव बरं आहे.
बाजीराव बरं आहे का? यादी पाहिल्या का भैया गाडी?
पळाले की ह्याच मैदानात राहिले, तीन नंबर केलता.
ह्याच मैदानात राहिल्या का? मागल्या वेळी पाहिले है ना?
हां.
चांगली गाडी पळते का होय है ना?
होय.
आत्ता वय काय हो चेंडूच दादा?
आत्ता सतरा अठरा महिन्याचा आहे.
सतरा अठरा महिन्याचा आहे. फायनल खूप झाल्या का हो ह्याच्या है ना?
फायनल झाल्या दहा बारा झाल्या त्या.
आदत पानात चांगला पळतो. शुभेच्छा भैया तुम्हाला.
Thank you.
Ambekar Wadki पुणेकरांचा रुद्रा सुद्धा आलाय बघा मित्रांनो आज दुर्गा पेडगाव मैदान. कर नाव काय तुमचं?
नयन करे.
आज कोणता बैल आणलाय?
मायब्या, संजयभाई माळे यांचा मायब्या.
संजय भाई माळे यांचा महिब्या सुद्धा आलाय बघा आज. महिब्या आज इकडं आला है ना? बिनजोडला पळतो का?
नाही, परवाची नवीन खरेदी.
नवीनच खरेदी आहे का संदीप भाईंची? आज कोणा बरं आहे?
आज तो मुळशीचा सर्जा.
मुळशी सर्जा बरं आहे का? चांगलं नियोजन आहे का हो दादा है ना? सर्जा बिन चांगला पळतो.
हो, धन्यवाद.
शुभेच्छा भैया तुम्हाला. नमस्कार.
नमस्ते.
आज कोणता बैल घेऊन आला?
आज लक्ष्मणराव पाटील.
मित्रांनो लक्ष्मणरावांनी पाटील नाव वेगळं ठेवलंय का हो?
हां. हो.
है ना? किती दाते आहे वासरू हे?
हे दुसरं आहे, ते आदत आहे.
ती आदत आणि दुसरा आहे का?
हां.
आज कसं कसं नियोजन आहे दोघांचं?
तो पेड्यावर आहे आज पाटीलराव आणि हा खटावचा बैल आहे याला खोंडे खोंडच आहे आदत.
हम्म हम्म खटावचा बैल आहे का? हा हा. कसं आहे मैदान आजचं पेडगावचं?
एक नंबर आहे.
चांगलं आहे ना?
हां, ओके, धन्यवाद.
शुभेच्छा देतो तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
स्वरूप मांढरे.
आज कोणता बैल घेऊन आला?
रामा.
मित्रांनो रामा सुद्धा आला बघा. रामाच का गाव कुठलं होतं दादा?
वाई आबेपुरी.
वाय अभिपुरी का? लांब ना आला याचा?
हो.
कधी निघलेला काय?
सकाळी निघालो पाच वाजता.
सकाळी एवढं लवकर निघाले.
हो.
आजचं मैदान कसं आहे?
एक नंबर मैदान आहे.
चांगलं आहे मैदान. आज कुणा बरं आहे रामाचं नियोजन?
रामा मल्हार बरं आहे.
मल्हार बरं आहे का? यादी पाहिल्या गाडी?
नाही, पहिल्यांदाच पळतोय.
पहिल्यांदाच आहे का?
हो, धन्यवाद.
शुभेच्छा देतो तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
सदाशिव.
आज कोणता बैल गान बैल?
सुंदर.
मित्रांनो सुंदर सुद्धा आला बघा. सुंदरचं गाव कुठलं हो भैया?
सदाशिव
सदाशिवगड का? आज सदाशिवनगर.
नगर.
आज कोणा बरं आहे सुंदर?
ओम्या.
ओम्या बरं आहे का? यादी पाहिल्या का गाडी?
नाही, पहिला पहिल्यांदाच पाहणार.
पहिल्यांदाच आहे का? शुभेच्छा भैया तुम्हाला.
Thanks.
नमस्कार.
निवांत बसलेला. आज कोणता बैल घेऊन आलाय?
भुंगा.
मित्रांनो, भुंगा सुद्धा आलाय. बघ, भुंगाचं गाव कुठलं भैया?
कोणी गाव.
कोणे गावचं का? आज कुणा बरं आहे भुंगाचं नियोजन?
नाही माहित नाही, मामाने केले, माहित नाही.
माहित नाही का? आज मैदान कसं आहे आज?
आहे चांगलं.
चांगलं आहे ना? शुभेच्छा भैया तुम्हाला.
धन्यवाद.
नो महाराष्ट्राचा लाडका वडकीकरांचा हिंद केसरी कॉकटेल सुद्धा आलाय बघा आज पेडगाव मैदानात. कर आज अर्जुन आणला है ना?
नमस्कार. अर्जुन आणला.
आज कुणा बरं आहे दादा आपला अर्जुन?
आज कॉकटेल.
कॉकटेल बरं आहे का? गाडीला दादा चांगलं स्पीड लागतं गावात है ना?
लागेल लागेल.
कुठं कुठं पळाले हो दादा गाडी?
कॉकटेलला ते अर्जुन भरपूर दोन तीन चार दोन चार ठिकाण पळाले. एक नंबर दोन नंबर झाले.
है ना? चांगली पळते गाडी दादा.
गाडी चांगली पळाली.
अं, पेडगाव मैदानाविषयी काय सांगचाल? कसं आहे मैदान आज?
पेडगावला बी पळाली.
चांगलं आहे ना मैदान आज?
हा, चांगला पळाला.
शुभेच्छा दादा तुम्हाला आज.
धन्यवाद.